लेफ्टनंट कर्नल महेंद्रसिंह धोनी युद्धभूमीवर जाणार. भारत पाकिस्तान तणावादरम्यान मोठा निर्णय. भारतीय सैन्याने पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तानला सडेतोड उत्तर दिलंय. भारताने ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवाद्यांच्या नऊ तळांवर कारवाई केली आहे. मात्र पाकिस्तानच्या यानंतरही कुरापती चालूच आहेत. पाकिस्तानने आठ मेच्या रात्री भारतातील काही शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर भारताने पुन्हा प्रत्युत्तरात पाकिस्तानवर कारवाई केली आहे. त्यामुळे दोन्ही देशांमध्ये तणाव वाढला आहे. अशात केंद्र सरकारने मोठा निर्णय घेतला आहे आणि याबाबत सविस्तर जाणून घेऊयात. भारत पाकिस्तान यांच्यातील वाढता तणाव पाहता भारत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. सैन्य सैन्य दलाची ताकद आणखीन वाढावी यासाठी टेरिटोरियल आर्मीतील जवानांना बोलवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. याबाबत अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे. टीम इंडियाचा माजी कर्णधार आणि चेन्नई सुपर किंग्सचा कॅप्टन महेंद्रसिंह धोनी हा टेरिटोरियल आर्मीचा सदस्य आहे. धोनीला दोन हजार अकरा साली टेरिटोरियल आर्मीमध्ये मानद लेफ्टनंट कर्नल हे पद देण्यात आलं. त्यामुळे आता धोनी युद्धभूमीवर जाणार का याकडे देशवासियांचं लक्ष लागून राहिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.